मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री या गावामध्ये, जे तालुक्याचं ठिकाण आहे, या फुलंब्री गावामध्ये एक घटना घडली आहे. तुम्ही म्हणाल आता राज्यस्तरावरच्या लोकांना एका तालुक्याच्या घटना सांगून तुम्ही काय करताय? मंडळी जरा नीट बघा ही घटना काय आहे. एक महिला आहेत रोहिणी योगेश पाथरीकर. आता पाथरीकर आडनाव ऐकून अनेकांना मी पुन्हा फॅनबेल्ट विषयी बोलतोय की काय असं वाटण्याची शक्यता आहे. अजिबात नाही, मी बोलतोय ते वेगळं आहे. या पाथरीकर वेगळे आहेत. या पाथरीकर बाईंनी आपल्या कष्टाच्या पैशातून फुलंब्रीमधल्या एका नव्या डेव्हलप झालेल्या लेआउटमध्ये एक प्लॉट विकत घेतला. प्लॉट विकत घेतल्यावर त्यांना बांधकाम करायचं होतं, म्हणून बांधकामासाठी त्यांनी फुलंब्री नगरपंचायतकडे रीतसर अर्ज केला बांधकाम परवानगीसाठी. प्लॉट घेतलाय, रजिस्ट्रीची कॉपी, त्या रजिस्ट्रीच्या कॉपीनंतर त्याला झालेले एनएचं सर्टिफिकेट सगळं जोडून देऊन टाकलं. नगरपंचायतच्या लक्षात असं आलं की याची नोंदच नाहीये. मग त्यांनी विचारलं की एनए झालाय का, तर एनएचं प्रमाणपत्र सोबत दिसतंय. मग एनएचं प्रमाणपत्र तपासलं असता एक गोष्ट लक्षात आली की हे एनएचं प्रमाणपत्रच खोटं आहे. म्हणजे कुठलं तरी एक एनएचं प्रमाणपत्र बनवण्यात आलं आणि चिटकवून त्याला सांगण्यात आलं की हे एनए झालेलं आहे, अधिकृत एनए झालेली प्लॉटिंग विकण्यात आली. मग आपली मोठी फसगत झाली आहे, रेट जास्त दिलाय, पैसे गेलेत, कष्टाचे पैसे गेलेत, म्हणून या गेल्या पोलीस ठाण्यामध्ये. यांनी तक्रार दाखल केली, बनावट एनए असल्याचं सांगितलं. मग 2-3 आरोपीवरती गुन्हे दाखल झाले. भारतीय दंड संहिता कलम 420 फसवणूक, 468, 471, 465 यानुसार गुन्हे दाखल झाले. आरोपीच्या अटकेची तयारी सुरू झाली. मग आरोपी कोण आहेत याविषयी चर्चा सुरू झाली. मग एक सुनील बिरारे आणि सचिन हावळे असे दोन व्यक्ती या प्लॉट विकणारे निघाले. जेव्हा सचिन हावळे हे नाव आलं तेव्हा माध्यमातल्या बातम्या अगदी छोट्या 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 होऊ लागल्या. मग महिलेची फसवणूक, बोगस NA अशा स्वरूपाच्या बातम्या येऊ लागल्या. छोट्या छोट्या आपल्या आल्या पाहिजेत, सिंगल कॉलम एक बातमी. मी विचार करत होतो की लोकांना करोडो रुपयाला, करोडो असा, कारण एका प्लॉटची किंमत अगदी फुलंब्रीतली 1000 रुपये स्क्वेअर फीट, 700-800 हजार रुपये स्क्वेअर फीट जरी धरली आणि एवढा मोठा प्लॉटिंगचा एरिया विकला जातो तर करोडो रुपयांची फसवणूक होते. एनए झाले असं सांगून, नॉन ॲग्रिकल्चर कृषक परवाना मिळाला आहे असं सांगून कोट्यावधी रुपयांची फसवणूक होते. अशी कोट्यावधी रुपयांची झालेली किंवा होऊ घातलेली फसवणूक का बरं माध्यमांनी दाबली असावी?
कशासाठी दाबली असावी असा प्रश्न मला पडतो. आणि मग या सचिन हावळेंचा शोध घेतला असता जे धक्कादायक सत्य बाहेर पडतं ते पुढील प्रमाणे असते. त्यामुळं एक नजर मारूया आता दाखवत असलेल्या फोटोजवरती. एक दिसला, दोन दिसला, तीन दिसला, चार दिसला. आता गाणं म्हणा वाटतं ना, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला, है ना. हा, हे कारण आहे. हे कारण यासाठी आहे की या हावळेचे निकटचे संबंध कोणाशी आहेत? Land mafia. कोणाशी संबंध ठेवणं आहे? याआधी एक घटना घडली होती. एका उपजिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या पत्नीच्या विरोधात तक्रार दाखल केली होती आणि पत्नीशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणाऱ्या एका व्यक्तीचाही त्या तक्रारीत उल्लेख केला होता आणि ती व्यक्ती सुद्धा कोणाच्या जवळची होती बघायचं आहे. पुन्हा एकदा गाणं म्हणावं लागेल, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला. बघा, कळलं? हे आहे सत्य. कोणाला ना कोणाला अडवायचं, नडवायचं, लुटायचं. गरजवंतांचा लढा चालवणारे रानबाजार तर चालवतातच चालवतात, पण दहशतीचे वातावरण पसरवून लोकांची फसगत करून कोट्यावधी रुपयांना आपल्या समाजाच्या लोकांना लुटतात. कारण या रोहिणी पाथरीकर या काही माझ्या जातीच्या नाही आहेत, ते त्यांच्याच जातीच्या आहेत, गरजवंतांच्या प्रकारातील आहेत. त्यांना फसवायचं, सरकारला फसवायचं, लोकांना फसवायचं आणि अशा लोकांचे धंदे बिनबोभाट चालावेत यासाठी गरजवंतांचा नेता उभा करायचा आणि त्याच्या मागे असं एक सशक्त बळ उभं करायचं, दहशतीची शक्ती उभी करायची, ज्या शक्तीच्या आधारावर बोलणाऱ्याचे आवाज बंद झाले पाहिजेत. हे करायचं असेल, हेच जर करायचं असेल, त्यासाठीच जर लढा उभारायचा असेल तर अशा लढ्याची समाजाला आवश्यकता आहे की नाही हे ठरवावं लागेल. दहशत, लुटालूट, फसवणूक, महिलांच्या इभ्रतीशी खेळणे हे सगळे प्रकार होत आहेत. सगळे प्रकार. महिलांच्या इभ्रतीशी खेळण्याचा प्रकार तर स्वतंत्र व्हिडिओमध्ये मी मांडलाय.
याला आपण नेता म्हणतोय, याला आपण ग्रेट म्हणतोय. अगदी सुरुवातीपासून आम्ही एकच प्रश्न विचारतोय की आपला नेता कसा असावा हे कळतंय का? ज्ञानवंत, प्रज्ञावंत, अंधुरेणू या थोकडा तुका आकाशा ये वडा, अशी ज्या समाजाची महत्तर प्रतिमा आहे, सगळ्यात मोठी प्रतिमा आहे. गाव जेवल्याशिवाय न जेवणारा समाज, गावच्या पोरीबाळींच्या इज्जतीची काळजी वाहणारा समाज, तसा नेता या समाजानं बघितलाय. रयतेच्या गवताच्या काडीलाही हात लावू नका म्हणणारा समाज, रांजेगावच्या पाटलाचा नातेवाईक असून चौरंग्या करणारा नेतृत्व करणारा समाज. इथे काय होत आहे? इथे लोकांना फसवलं जात आहे, इथे लोकांना लुबाडलं जात आहे. याचा विचार करण्याची गरज आहे, कारण हे सगळे लुटारू, फसवणूक करणारे एकाच नेत्याच्या जवळचे कसे असतात हा प्रश्न जसा मला पडलाय तसा तुम्हालाही पडावा एवढीच माझी अपेक्षा आहे. नमस्कार.